नमस्कार, pandharpur live मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी आता पंढरपूरच्या लिंक रोडवर उभा आहे. या लिंक रोडवर वेगवेगळ्या ठिकाणी अनेक ठिकाणी अपघात होत आहेत. वारंवार घडणाऱ्या या अपघाताचं प्रमुख कारण म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी गतिरोधकांची आवश्यकता आहे. या गतिरोधकांची मागणी गेल्या अनेक वर्षापासून येथील नागरिक करत आहेत. या मार्गाचं काम झाल्यापासून तर या ठिकाणी वेगातील वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अवजड वाहतूक या ठिकाणी आहे. कालच या मार्गावर अ, pandharpur ग्राम ग्रामीण पोलीस स्टेशनच्या जवळच एक accident घडला. या अपघातामध्ये एक व्यक्ती गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार चालू आहेत. या ठिकाणी अ, जी अ, मागणी होत आहे नागरिकांकडून, ती कशा पद्धतीने होत आहे याबाबत आपण जाणून घेऊया पंढरपूरचे माजी नगरसेवक नारायण शिंदे यांच्याकडून. त्यांची नेमकी मागणी काय आहे?
काल या ठिकाणी जो accident झाला तो एकतर चुकीच्या पद्धतीने सोडलेला जो क्रॉसिंगचा कट्टा कटाव आहे त्या तो एकतर विषय आहे. रेस्ट हाऊसवर जे क्रॉसिंग सोडलेलं आहे, त्यानंतर नागालँड चौकात सोडलेलं आहे, पण काही मंत्र्यांच्या सांगण्यावरून अधिकाऱ्यांनी चुकीचं जे क्रॉसिंग सोडले त्या क्रॉसिंगमुळं हे मारवाडी लाईनमध्ये जे येणारे नागरिक आहेत त्या नागरिकांना आणि इकडून जे येणारे नागरिक आहेत त्यांना दिस- गाडी कंट्रोल होत नसल्यामुळं काल accident मोठ्या प्रमाणात घडला. यासाठी आम्ही आणि दुसरी गोष्ट इथं या या रस्त्यावरती स्पीड ब्रेकर करण्याची मागणी आम्ही गेले तीन चार महिन्याखाली वारंवार सात ते आठ पत्र देऊन संबंधित पी डब्ल्यू डी अधिकारी गावडे असतील, निमकर साहेब असतील, गाडगे साहेब असतील यांना वारंवार पत्र दिलेले आहेत, तरी या पत्राची दखल घेतली जात नाही. त्यांच्याकडून आम्हाला उत्तर येतं आहे की आम्ही कलेक्टरला या पत्र कळवू, ह्या व्ही I P रस्ता link road आहे, या ठिकाणी स्पीड ब्रेकर करता येणार नाहीत असं त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात येतं. तसाच रस्ता तालुका पोलीस स्टेशनपाशी तो सुद्धा कॉन्क्रीट रस्ताच आहे. त्या ठिकाणी पी डब्ल्यू डीचे कर्मचारी हे त्यांचा accident झाल्यानंतर आ चार दिवसात लगेच स्पीड ब्रेकर तिथं टाकण्यात आला. मग तिथं त्या त्यांच्या कर्मचाऱ्याला वेगळा नियम आहे तर स्थानिक नागरिकाला नागरिकाला वेगळा नियम असा का? जर आणि हा इथं जड वाहतूक एकतर ह्या जड वाहतूक बंद करण्यासाठी पलीकड बायपास प्रशांत मालकाच्या माध्यमातून बायपास पलीकड झालेला आहे, तर या बाय बायपास चाल चालू केलेला आहे. या बायपास चालू केल्याचं पत्र आम्ही त्यांना विचारतो, तुम्ही बायपास चालू केल्याचं पत्र संबंधित पोलीस स्टेशनला दिलंय का? तर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला सुद्धा पत्र दिलेलं नाही. त्यामुळे जड वाहतूक ह्याच रस्त्याने जात आहे. जड वाहतूक जड वाहतूक बंद करण्यासाठी आपण पलीकडे बायपास चालू केला यांना पाईपलाईन पासून. तर अधिकारी मगरूर अधिकारी असल्यामुळे वारंवार उडवडीचे उत्तर देतात, पण आम्ही त्यांना उद्या सोमवारपर्यंत वेळ दिलेली आहे. या ठिकाणी जर त्यांनी ॲक्शन नाही घेतली तर आम्ही संबंधित पी डब्ल्यू डीच्या ऑफिसमध्ये ऑफिसला जाऊन स्थानिक नागरिक घेऊन तिथं आम्ही आंदोलन करणार आहे व या लिंक रोडला रस्ता रोको करणार आहे.
या ठिकाणी समाजसेवक सिद्धू शिंगणी आपल्यासोबत आहेत. काल या ठिकाणी अपघात घडल्यानंतर नेमकं काय घडलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घे घेणार आहोत. काल accident कसा झाला होता?
काल साडे अकरा वाजताच्या सुमारास accident झाला आहे. हा इर्टिका भरधाव वेगाने अचानक टर्न मारले आहे. व्यंकटेश नगर या रस्त्याला अचानक टर्न मारल्यामुळे बुलेट स्वार ह्या कॉलेज चौकाकडे केक आणण्यासाठी निघाला होता. त्याच्या मुलीचा वाढदिवस होता. अचानक गाडी आल्यामुळे आडवी त्याला गाडी बुलेट कंट्रोल झाली नाही, तो जोरात त्यावर थटून खाली पडला. त्याच्या डोक्यातून भरपूर प्रमाणात रक्तस्राव झाला. त्याला उचलून आम्ही गाडीत टाकून लाईफलाईन येथे ॲडमिट केलं आहे. तरी त्याची त्याची तब्येत सिरियस आहे.
बरं, काल नेमका accident झाल्यानंतर काय झालं होतं? तुम्ही सार्वजनिक बांधकाम खात्यात गेला होता तिथे?
accident झाल्यानंतर आम्ही सर्वजण सार्वजनिक बांधकाम विभागात गेलो, संबंधित अधिकाऱ्यांना चर्चा केली, पण त्यांनी म्हणाले की कलेक्टरचा आदेश असल्याशिवाय आम्ही स्पीड ब्रेकर करू शकत नाही. कलेक्टरने सांगितलं तर आम्ही स्पीड ब्रेकर करतो. हा व्ही आय पी रस्ता आहे.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना स्थानिक नागरिकाकडूनही मागणी करण्यात येत आहे आणि आम्ही आमच्या माध्यमातूनही मागणी करतो की या लिंक रोडवरील गतिरोधकांचा प्रश्न हा गंभीर आहे. तसंच या ठिकाणी काही ठिकाणी चुकीचं क्रॉसिंगही करण्यात आलेलं आहे. या सर्व बाबींची स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी करावी आणि आवश्यक त्या ठिकाणी गतिरोधक बसवावेत आणि पर्यायी अवजड मा अवजड वाहतुकीसाठी जो मार्ग निर्माण केलेला आहे त्या मार्गावरून या ठिकाणची अवजड वाहतूक वळवण्यात यावी. हे काम कुमार आशीर्वाद हे निश्चितच करतील अशी अपेक्षा आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, pandharpur.